पुष्य नक्षत्र हे नक्षत्रांमध्ये सर्वात श्रेष्ठ नक्षत्र मानलं जातं. या नक्षत्राला नक्षत्रांचा राजा असंही म्हणतात. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. यंदा नवीन वर्षातला पहिला गुरुपुष्यामृत योग गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आला आहे. गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पौष पौर्णिमा आली आहे, जिला shakambhari pornima म्हणूनही ओळखलं जातं. शाकंभरी नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. यावर्षी पौष पौर्णिमा म्हणजेच shakambhari pornima आणि गुरुपुष्यामृत योग हे योगायोगाने दोन्ही एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या शुभ योगावरती घरातील स्त्रियांनी असे काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहते, घरामध्ये एकोपा प्रेम टिकून राहते, सुख शांती समृद्धी नांदते. तर ती कोणती कामे करायची आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पौष किंवा shakambhari pornima बुधवारी चोवीस जानेवारीला रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर लागणार आहे. ते गुरुवारी पंचवीस जानेवारीला रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि गुरुपुष्यामृत योग गुरुवारी पंचवीस तारखेला सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनंतर लागणार आहे आणि रात्रभर असणार आहे. त्यामुळे हे दोन्ही शुभ दिवस आपल्याला पंचवीस जानेवारीला साजरे करायचे आहेत. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून त्यानंतर सर्वात आधी आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. पौष महिना हा सूर्यदेवतेचा महिना आहे, त्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये तुम्ही जर सूर्यदेवाची पूजा केली तर तुम्हाला चांगल्या तेजाची, निरोगी आरोग्याची प्राप्ती होते. एका तांब्याच्या छोट्याशा कलशामध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये हळद कुंकू, थोडेसे तीळ पण टाकू शकता आणि लाल फुलं टाकून ते पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. यावेळी तुम्ही एखादा सूर्यदेवतेचा मंत्र म्हणू शकता, त्यामुळे तुम्हाला चांगले आरोग्य प्राप्त होईल. आणि या दिवशी गुरुवार आहे तर आपण जास्त काय साफसफाईची कामं वगैरे करायची नाहीत. रोजची स्वच्छता तुम्ही करू शकता, पण अंघोळ केल्यानंतर सर्वात आधी सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा आहे तर पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरातील सगळे देव स्वच्छ करायचे आहेत, देव उजळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. या पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्राची सांगता होते. ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी असेल त्यांच्याकडे नवरात्र उत्सवही साजरा केला असेल आणि हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी या देवीची विशेष अशी पूजा केली जाते. इथे माझ्याकडे शाकंभरीची मूर्ती आहे, त्यामुळे मी आधी मूर्तीला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करून देवीची यथासांग अशी पूजा करणार आहे. तुमच्याकडे सुद्धा शाकंभरीची मूर्ती असेल तर या दिवशी देवीची खूप छान पूजा करा, देवीला छान भाज्यांनी सजवा.
कारण शाकंभरी म्हणजे शाक अर्थात भाज्या, ही भाज्यांची देवी म्हणून ओळखली जाते, त्यामुळे या देवीला भाज्यांनी सजवलं जातं. आणि तुमच्याकडे जर ही मूर्ती नसेल तर तुम्ही याऐवजी अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करू शकता. ती सुद्धा अन्नधान्याची देवता आहे, ती सुद्धा पार्वती मातेचंच एक रूप आहे. त्यामुळे आपल्या कुलस्वामिनीची सुद्धा तुम्ही शाकंभरी देवी स्वरूपात पूजा करू शकता. जसे अन्नपूर्णा माता आपल्याला भरभरून अन्न देते, तसेच शाकंभरी माता आपल्याला फळे, भाज्या, पालेभाज्या, फुले हे सर्व काही देते. आणि गुरुवारी जरी आपल्याला साफसफाई जास्त करणं शक्य झालं नाही तरी तुम्ही संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. पौष पौर्णिमेला शाकंभरी देवीची जयंती साजरी केली जाते. या दिवशी देवीला गोडाधोडाचा नैवेद्य, त्यासोबतच मुख्य नैवेद्य म्हणजे साठ किंवा चौसष्ट भाज्यांची भाजी याचा नैवेद्य दाखवला जातो. असे केल्याने आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तुम्ही शाकंभरी स्वरूपात माता अन्नपूर्णेची पूजा नक्कीच करा, कारण गुरुपुष्यामृत योग आहे आणि या शुभ योगावरती आपल्या हातून अशी सेवा घडणार असेल तर आपल्याला त्याचं पुण्यफळ नक्कीच मिळू शकतं. गुरुपुष्यामृत योग हा ज्योतिषातील सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. या दिवसापासून कोणतेही काम हाती घेतले तर त्यामध्ये हमखास यश प्राप्त होते. तसेच या दिवशी नवीन वस्तू खरेदी, वास्तू खरेदी, जमीन, घर, वाहन, सोन्याचे दागिने इत्यादी खरेदी करून शुभ परिणाम प्राप्त होतात. अन्नपूर्णा देवी बरोबरच आपल्याला देवी लक्ष्मीची सुद्धा मनोभावे आणि यथासांग पूजा करायची आहे, कारण असे मानले जाते की पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि तिच्या भक्तांना सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देते. त्यामुळे आपण अजून काही या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करू शकतो किंवा अशी काही सेवा केली किंवा मी सांगितलेली सर्व काही कामे केली तर लक्ष्मी तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होते. या दिवशी घरात सूर्योदय आणि सूर्यास्तापूर्वी देवी लक्ष्मीच्या आगमनापूर्वी एक तुपाचा दिवा तरी नक्कीच लावा. या दिवशी देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा केल्यास ती प्रसन्न होते. पुष्य नक्षत्रावर गुरु आणि शनी यांचे अधिपत्य असते, त्यामुळे हे नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते आणि या नक्षत्रात तुम्ही सोने चांदी खरेदी करणे जास्त फायदेशीर आहे. गुरुपुष्य योगात सोने आणि पौर्णिमेला चांदीची खरेदी करावी असे म्हणतात, कारण सोने खरेदी केल्याने तुमचा आनंद वाढेल, घरात सुख समृद्धी नांदेल, कारण सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सोन्यामुळे तुमचे भाग्यही उजळेल, कारण सोने हे भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे आणि दुसरीकडे चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी या दिवशी थोडं तरी सोने चांदी नक्कीच खरेदी करावी, कारण या दिवशी खरेदी केलेलं सोनं कधीही वायाला जात नाही, चोरीला जात नाही, कधीही मोडावं लागत नाही, उलट त्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत जाते. तसेच या पौर्णिमेच्या आणि गुरुपुष्यामृतच्या शुभयोगावरती आपल्याला आपल्या किचनच्या समोरच्या भिंतीवरती एक तुपाने स्वस्तिक काढायचं आहे. मी इथे किचन ओट्याच्या समोरच्या भिंतीवरती थोड्याशा हळदी कुंकूमध्ये थोडंसं तूप मिक्स करून त्याने स्वस्तिक बनवलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मात स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. अनेक देवी देवतांचा वास या स्वस्तिकमध्ये असतो. स्वस्तिक काढल्यावरती बाजूला दोन दोन दंडकही काढायचे आहेत, त्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहते असं म्हणतात.
त्यामुळे या दिवशी घरामध्ये एकतरी स्वस्तिक का होईना नक्कीच काढा. त्यानंतर पहा, या दिवशी पौष पौर्णिमा आहे आणि पौर्णिमे दिवशी आपण चंद्रदेवतेची पूजा करत असतो. पौष महिना हा सूर्यदेवतेचा महिना आहे आणि पौर्णिमा हा चंद्राचा दिवस आहे. अशा प्रकारे सूर्य आणि चंद्राचा संयोग लोकांच्या सर्व इच्छापूर्तीचा राहील आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. तर या पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला चंद्रदेवाची पूजा करायची आहे. रात्री पाण्यामध्ये थोडंसं दूध, पांढरी फुले आणि अख्खे तांदूळ टाकून चंद्राला जल अर्पण करायचं आहे आणि यावेळी तुम्ही चंद्राचा मंत्र म्हणू शकता, ओम सोम सोमाय नमः. कारण पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो. अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी जेणेकरून त्याच्याशी संबंधित सर्व दोष दूर होतात आणि चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती मिळते. या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या आई किंवा वडीलधाऱ्यांशी अजिबात वाद घालू नका. त्यांचा अपमान कराल तर चंद्रदोष निर्माण होतो आणि चंद्रदोषामुळे सुख आणि समृद्धी प्रभावित होते. तसेच ही पौष पौर्णिमा आहे आणि योगायोगाने गुरुपुष्यामृत आहे, तर या दिवशी आपल्याला चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा असे तामसिक अन्नाचे सेवन करायचे नाही. त्यानंतर या दिवशी सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला गॅसची पण पूजा करायची आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला अशा गोष्टी करणं रोज शक्य होत नाही, त्यांनी अशा शुभ दिवशी का होईना ही पूजा केली पाहिजे. ही पूजा माता अन्नपूर्णेची पूजा आहे, ती आपल्याला कधीही अन्नधान्याची उणीव भासून देत नाही. अग्नीच्या कृपेमुळे आपल्याला रोज रुचकर जेवणाची चव चाखायला मिळते. त्यामुळे अशा शुभ दिवशी तरी आपण गॅस शेगडी स्वच्छ करून त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून गॅस शेगडीची पण पूजा करायची आहे. तहानलेल्याला पाणी आणि भुकेल्याला अन्न देण्यासारखा दुसरा पुण्यकर्म नाही. आपल्या घासातला घास काढून देण्याइतका किंवा दुसऱ्यांसाठी दोन हात मदत करण्याइतका मनाचा मोठेपणा आपण दाखवला तर आपला आनंद अक्षय राहील, यात वादच नाही. म्हणजे या दिवशी शक्य होईल तितके चांगले कर्म करा, याचं अक्षय पुण्य तुम्हाला लाभेल. कारण गुरुपुष्यामृतच्या या शुभयोगावरती तुम्हाला जर काही खरेदी करणं शक्य नसेल तर अशी देवी देवतांची सेवा केली किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे उपाय केले तर याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. पौर्णिमेच्या दिवशी विशेष करून लक्ष्मीची सुद्धा सेवा केली जाते, कारण असे काही छोटे छोटे उपाय केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहते, तिचा कृपाशीर्वाद आपल्या कुटुंबावर नेहमी असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही. एका वाटीत थोडी हळद घेऊन त्यामध्ये गोमूत्र मिक्स करून उंबरठ्यावरती तुम्ही त्याचं लेपन करू शकता आणि ते लेपन सुकल्यावरती आपल्याला उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक काढायचे आहे, छान रांगोळी काढायची आहे आणि उंबरठ्याची सुद्धा हळद कुंकू अक्षता फुलं वाहून धूप दीप ओवाळून पूजा करायची आहे. आणि सायंकाळी तिन्ही सांजेला उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला दोन तुपाचे दिवे लावायचे आहेत. यावेळी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होत असतं, आणि असा सुंदर उंबरठा असला तर लक्ष्मी आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहील. आणि उंबरठ्यावरती हळद लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे वाईट विचार यापासून सुटका होते. यामुळे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन अशा दिवशी तरी नक्कीच करावं. तसेच या दिवशी पौष किंवा शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग हा शुभयोग जुळून आल्याने आपल्याला देवीची सर्वात आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन. शक्य असेल तर या दिवशी तुमच्याकडे जर शाकंभरीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन करायला विसरू नका, कारण ही लक्ष्मीची सर्वात आवडती आणि प्रभावी सेवा आहे. आणि या दोन्हीही मूर्ती तुमच्याकडे नसतील तर लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा घरामध्ये लक्ष्मीचा फोटो असेल, टाक असेल, त्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करताना श्री सुक्तमचं पठण करा किंवा त्या लक्ष्मीचा मंत्र म्हणा. यामुळे लक्ष्मी तर प्रसन्न होईल, पण गुरुपुष्य योगावर असे काही काम केलं तर त्याचं अक्षय पुण्य तुम्हाला लाभतं आणि यामुळे कुलस्वामिनी प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल, तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. तर अशा प्रकारे योगायोगाने पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्य योग जुळून आला आहे, त्यामुळे त्याचा फायदा घेऊन आपण अक्षय पुण्य प्राप्त करू शकतो, देवी लक्ष्मीची सेवा करू शकतो. त्यामुळे तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद कायम मिळेल. त्यामुळे या गुरुपुष्य योगावरती तुम्ही जमेल तेवढी देवीची सेवा नक्कीच करा, तुम्हालाही त्याचं फळ नक्कीच प्राप्त होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.